पुण्यात आज शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने संभाजी ब्रिगेडच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शिवधर्म फाउंडेशनने संभाजी ब्रिगेडला चेतावणी दिली आहे की त्यांनी लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख थांबवावा. तसेच हे शक्य नसेल तर त्यांनी आपल्या संघटनेचे नाव बदलावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच त्यांनी पुढे सांगितलंय की जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना योग्य आदर दिला नाही तर शिवप्रेमी छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस आंदोलने करतील. याबाबत सविस्तर जाणून घेऊयात पुण्याहून आमच्या प्रतिनिधी प्रियंका यांच्याकडून.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रामध्ये. sambhaji brigade या राजकीय आणि सामाजिक संघटनेकडून छत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो आणि याचाच निषेध व्यक्त करण्यासाठी आज शिवधर्म फाउंडेशनकडून भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा धडकलेला आहे आणि या शिवधर्म फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांसोबत आता आपण बोलणार आहोत. दादा, तुम्ही या ठिकाणी मोर्चा केलेला काढलेला आहे, काय नेमकी मागणी करताय?
आमची जिल्हाधिकाऱ्यां जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मागणी आहे की संभाजी ब्रिगेडने लवकरात लवकर त्यांचं नाव बदलावं आणि आपल्या महाराष्ट्राचे आपल्या अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा अनादर थांबवून त्यांचं नाव आदराने घ्यावं, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा जर त्यांनी नाव बदलावं अशी आमची मागणी आहे.
अ, संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांसोबत या संदर्भात काही बोलणं झालंय का? पत्रव्यवहार झालाय का?
आमचा पत्रव्यवहारही झाला आणि त्यांच्याशी बोलणंही झालं, पण त्याचं उत्तर त्याच्यावर शून्य होतं आणि जे उत्तर संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांनी दिलं ते अक्कल शून्य माणसासारखं उत्तर दिलं की संभाजी महाराजांचा संभाजी महाराजांच्या नावामध्ये जे जी आहे ते आदरयुक्तच आहे. मी त्यांना विचारू शकतो की ते आदरयुक्त कसं आहे? त्यांचं बलिदान, त्यांचं शौर्य, त्यांचं कर्तृत्व हे त्या जी मध्ये बसण्याजोगं आहे का? म्हणजे उद्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये जे जी आहे शिवाजी, मग तुम्ही त्यांचा बी असंच एकेरी उल्लेख करणार का? उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावामध्ये साहेब आहे, बाबासाहेब, मग तुम्ही साहेब आहे म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब लावणार नाही का? उद्या तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावापुढं अहिल्या देवी आहे, मग तुम्ही पुण्यश्लोक लावणार नाहीत का? अण्णाभाऊ साठेंच्या नावापुढे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लावणार नाहीत का? आद्य क्रांती गुरु म्हणजे हजारो क्रांतिकाऱ्यांना ज्यांनी शिष्य विद्या दिली त्यांना म्हणून उपाधी दिली की आद्य क्रांती गुरु, त्या लहुजी वस्ताद साहेबांच्या नावापुढे आद्य क्रांतीवीर लावणार नाहीत का? म्हणजे तुमचं टार्गेट हे महापुरुषांचं अपमान करायचं असं आहे का? असा माझा त्यांना सवाल आहे.
अ, तुम्ही नेमकं जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच का हा भव्य मोर्चा आणलाय? त्यांच्या कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या का नाही गेला?
संभाजी ब्रिगेडच्या कार्यालयासमोर करून काय उपयोग आहे? आपली मागणी तर सरकारी दरबारी असली पाहिजे ना. सरकारनं त्या धर्मदाय आयुक्तांमार्फत यांचा परवाना रद्द करावा, नाहीतर यांना आदरणीय नाव घ्यायचे आदेश द्यावे ना.
जरी तुमच्या
असं आहे.
अ, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत काही आज पत्रव्यवहार करणार आहे का?
हाताचे पायाचे
त्यांना काही निवेदन देणार आहे का या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना?
कुणाला? हा, निवेदन देणार आहे ना आता.
बरोबर.
जर हे एकेरी उल्लेख नाही थांबला, त्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असा उल्लेख नाही केला, तर यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
माझीच नाही, अखंड महाराष्ट्रातल्या सर्व शिव सर्व शिवप्रेमींची भूमिका असेल की या ब्रिगेडला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही.
आणि बलिदान जे तुमच्या मीडिया समोर आले ना.
नक्कीच, जर आपण पाहिलं तर या शिवधर्म फाउंडेशनकडून अशी मागणी केलेली केली जाते की या sambhaji brigade जी अ, संघटना आहे त्यांनी एकेरी उल्लेख कुठेतरी थांबवला पाहिजे आणि जर ही एकेरी उल्लेख हा थांबवला नाही तर महाराष्ट्रात अखंड शिवप्रेमी त्यांना फिरू देणार नाही, असा इशारा देखील या शिवधर्म प्रेमींकडून करण्यात आलाय. प्रियंका परदेशी, prime time Maharashtra, Pune.